आज उमरीच्या महादेव मंदिरामध्ये आयोजित या शेवटच्या श्रावण सोमवाराचं औचित्य साधून कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय माजी खासदार खतगावकर साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हा कार्याध्यक्ष भास्करजी भिलवंडे, या कार्यक्रमाला आमचे सर्व सहकारी किशोरजी पपितवार, श्रीमान इमेवारजी, सोनू वाघमारे, श्रीमान हेमके, दत्ताहरी पाटील, सुभाषजी खांडरे, मुतकुटवारजी, सर्व आमचे सहकारी, उमरी तालुक्यातून, बिलोली तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते आणि महाप्रसादासाठी उपस्थित झालेले सर्व भाविक भक्तगण, सर्वप्रथम आपणा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर आपला हा उमरी शहराचा कार्यक्रम मागच्या सोमवारी आयोजित होता, परंतु दुर्दैवाने नांदेड जिल्ह्याचे विद्यमान खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या निधनामुळे आपण तो कार्यक्रम रद्द करून पुढे ढकलला. स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने इथे भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण आपण करूया. आणि मग आजचा शेवटचा हा पोळ्याचा दिवस हे निमित्त साधून आपल्याला तालुक्यातील सर्वांना महाप्रसादासाठी बोलवावं अशी सर्वांची चर्चा करून आपण हा आजचा कार्यक्रम घेतला. कालचा पाऊस इतका मोठा होता की सकाळी हा कार्यक्रम आजचा पार पडेल किंवा नाही अशी शंका खरं तर मनामध्ये वाटत होती, परंतु अतिशय सुंदर कार्यक्रम इथे घडून आला. मंदिर संस्थानाच्या अध्यक्षांचं, सर्व सदस्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते, कारण अतिशय सुंदर नियोजन आपण सर्वांनी इथे केलात. आणि पाऊस थांबल्यानंतर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक गावातून कार्यकर्ते आणि नागरिक इथे उपस्थित झाले, ही देखील खूप आनंदाची बाब आहे. पोळ्याच्या सणामुळे बरेच जण इथे येऊन दर्शन घेऊन प्रसाद घेऊन आता पोळा साजरा करण्यासाठी गावाकडे परत जावं लागेल असा निरोप देऊन इथून गेले आणि अतिशय चांगला प्रतिसाद आपल्या सर्वांच्या माध्यमातून या कार्यक्रमाला मिळाला. डॉक्टर माधव विभूतेजी सुद्धा इथे येऊन प्रसाद घेऊन गेले आणि अनेक जण आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आशीर्वाद दिलात. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य माझ्या पाठीशी राहील अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करते आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहे हा विश्वास मनामध्ये घेऊन आपण सर्वांनी मिळून येणाऱ्या काळात चांगलं काम करून दाखवूया हा संकल्पसुद्धा आज महादेवाच्या चरणी आपण सगळ्यांनी ठरवून इथून प्रसाद घेऊन प्रत्येकाने जावं, प्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी विनंती आपणा सर्वांना करते आणि थांबते. धन्यवाद.